मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात एक सुंदर असा छोटा प्लॉट या ठिकाणी काजू आंबा लागवडीसाठी उपयुक्त असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही konkanighar channel नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. चला तर आजच्या ह्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी ही त्र्याहत्तर गुंठेची असून यामध्ये तुम्ही आपलं सुंदर असं farmhouse किंवा आंबा काजू बाग या ठिकाणी हमखास फुलवू शकता. आजच्या आपल्या ह्या प्लॉटपासून जर वाडी वस्तीचा विचार केला तर ती फक्त शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला वाडी वस्ती मिळणार आहे. तसेच लाईट कनेक्शनचा जर आपण विचार करत असाल तर एखाद दुसरा पोल या ठिकाणी टाकला तर आपल्याला या ठिकाणी जी सर्व्हिस लाईन आहे ती या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजेच लाईट, पाणी, रस्ता या तिन्ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपला प्लॉट खालच्या बाजूला या ठिकाणी वहाळाला टच होतो, तर वरच्या साईडला डांबरी रस्ता टच असलेला आपला प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही आंबा काजू याचं प्लांटेशन करून या ठिकाणी छोटंसं farmhouse किंवा छोटीशी बाग या ठिकाणी सुंदर अशी बनवू शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुख्य नॅशनल हायवे पण काही मिनिटांच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच पूर्ण वाडी वस्तीजवळ असलेला आजचा आपला प्लॉट पूर्ण मातीचा प्लॉट, या ठिकाणी तुम्ही कोणतेही प्रकारचं उत्पन्न किंवा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बाग ही या ठिकाणी बनवू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर किंवा बोरवेल केल्यास तुम्हाला या ठिकाणी चाळीस ते पन्नास फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूला पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला बोरवेल, विहिरी या पाहायला मिळतात, ज्यांना भरपूर बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला लागून जो रस्ता आहे तो एस टीचा हा रोड आहे, मोठा रोड आहे, ज्यामुळे या ठिकाणी सहजरित्या तुम्ही वाहतूक ही करू शकता. आजचा आपला प्लॉट हा थोडा टेबल, थोडा नॉर्मल उताराचा असा भाग आहे आणि ह्यामध्ये तुम्ही जर पाहिलात तर आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी काजू बागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजेच काजूचं उत्पन्न, आंबा बागेचं उत्पन्न या ठिकाणी लोक या गावात घेत असतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून कोल्हापूर शहराचा विचार केला तर ते फक्त पंच्याण्णव किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवे हा आपल्या प्लॉटपासून फक्त तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. सुंदर असा प्लॉट आहे, लोकेशन जबरदस्त आहे. या ठिकाणी तुम्ही हा प्लॉट खरेदी करायला कोणतीही प्रॉब्लेम नाही. सिंगल ओनर हा प्लॉट आहे, म्हणजे टायटल क्लिअर आहे. कोणतीही अडचण या ठिकाणी तुम्हाला उद्भवणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी या ठिकाणी आम्ही घेत आहोत.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत त्र्याहत्तर गुंठे प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी सोळा लाख रुपये सांगितले आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला आवडल्यास ही प्रॉपर्टी तुम्ही सहजरित्या परचेस करू शकता. टायटल क्लिअर असलेली आजची ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई पुण्याचा विचार केला तर तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती ही दोन्ही शहरं आपल्या प्लॉटपासून तुम्हाला मिळणार आहेत. आजची आपली प्रॉपर्टी वेगळा सातबारा वेगळा नकाशा म्हणजेच स्वतंत्र सातबारा स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे नक्की ह्या मालमत्तेला तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो, konkanighar या आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सर्व व्यवहार हे पारदर्शकरित्या या ठिकाणी करून दिले जाणार आहेत. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जर या प्रॉपर्टी आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही या ठिकाणी आमच्याकडून परचेस करू शकतात. वाडी वस्तीजवळ जर तुम्हाला एखादी प्रॉपर्टी पाहिजे असेल, छोट्या बजेटमध्ये प्रॉपर्टी पाहिजे असेल तर या प्रॉपर्टीकडे तुम्ही नक्की लक्ष देऊ शकता. तर मित्रांनो, कसलाही विचार न करता लवकरात लवकर आमचा दिलेल्या या दोन्ही नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि आपलं बुकिंग या ठिकाणी निश्चित करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवनवीन सुंदर प्रॉपर्टी घेऊन, त्याही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.